श्री स्वामी समर्थ. vrushabh rashi 5 ते 11 जानेवारी 2026 साप्ताहिक राशी भविष्य. नमस्कार मित्रांनो, अमृतवाणी या चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींना येणारा हा आठवडा जीवनातील अनेक बाबींमध्ये स्थैर्य, संयम आणि सकारात्मक बदल घडवून आणणारा ठरेल. या आठवड्यात तुम्हाला नेमके कोणत्या क्षेत्रात लाभ मिळेल, कुठे थोडी सावधगिरी बाळगावी लागेल, आर्थिक स्थिती, करिअर, आरोग्य, कौटुंबिक आणि वैवाहिक जीवन कसे राहील? चला तर मग सविस्तर जाणून घेऊया वृषभ राशीचे साप्ताहिक राशी भविष्य. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. वृषभ राशीच्या व्यक्तींना हा आठवडा स्थिरता आणि आत्मविश्वास देणारा ठरेल. तुम्ही घेतलेले निर्णय हळूहळू योग्य दिशेने जात असल्याची जाणीव होईल. संयम, चिकाटी आणि व्यवहारातील स्पष्टता यामुळे अनेक गोष्टी सुरळीत होतील. काही वेळा भावनिक प्रतिक्रिया टाळल्यास तुमचे नुकसान होणार नाही. आठवड्याच्या उत्तरार्धात मन प्रसन्न राहील आणि आध्यात्मिक समाधान मिळेल. जीवनात छोटे पण महत्त्वाचे बदल जाणवतील. करिअर व व्यवसाय. या आठवड्यात वृषभ राशीच्या व्यक्तींना करिअरमध्ये स्थैर्य मिळेल. नोकरी करणाऱ्यांना कामाची दखल घेतली जाईल आणि वरिष्ठांकडून कौतुक मिळण्याची शक्यता आहे. नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात, ज्यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढेल. व्यवसाय करणाऱ्यांसाठी हा आठवडा नियोजनाचा आहे. मोठे निर्णय घेताना घाई करू नका. जुने ग्राहक, स्थिर उत्पन्न आणि विश्वासू भागीदारी यामुळे व्यवसायाला आधार मिळेल. शेती, अन्न प्रक्रिया, बांधकाम, फायनान्स, रिअल इस्टेट किंवा सौंदर्यविषयक व्यवसाय करणाऱ्यांना विशेष लाभ होऊ शकतो. आर्थिक स्थिती. आर्थिक दृष्टिकोनातून हा आठवडा समाधानकारक राहील. उत्पन्न स्थिर राहील, पण खर्चाचे नियोजन करणे अत्यंत आवश्यक ठरेल. घरगुती गरजा, वाहन दुरुस्ती किंवा कुटुंबाशी संबंधित खर्च वाढू शकतात. गुंतवणूक करताना दीर्घकालीन विचार करा. शॉर्टकट टाळा. एखाद्या जुन्या गुंतवणुकीतून किंवा बचतीतून छोटा लाभ मिळण्याची शक्यता आहे. आठवड्याच्या शेवटी आर्थिक बाबतीत दिलासा मिळेल. आरोग्य. वृषभ राशीच्या व्यक्तींनी या आठवड्यात आरोग्याकडे विशेष लक्ष द्यावे. शारीरिकदृष्ट्या फार मोठी अडचण नसली तरी थकवा, मान, खांदे दुखणे किंवा पचनाशी संबंधित त्रास जाणवू शकतो. वेळेवर झोप, पाणी पिण्याची सवय आणि हलका आहार आवश्यक आहे. तणाव टाळण्यासाठी ध्यान, प्राणायाम किंवा सकाळची चाल उपयुक्त ठरेल. जुने आजार असतील तर औषधे नियमित घ्या. आठवड्याच्या मध्यापासून आरोग्यात सुधारणा दिसून येईल.
कौटुंबिक जीवन. कुटुंबातील वातावरण शांत आणि सुरक्षित राहील. घरात जबाबदाऱ्या वाढू शकतात, पण तुम्ही त्या योग्यरित्या पार पाडाल. आई वडिलांचा सल्ला आणि पाठिंबा लाभदायक ठरेल. भावंडांशी संवाद वाढेल आणि एखादा जुना मतभेद मिटू शकतो. घरात एखादा शुभ कार्याची किंवा नियोजनाची चर्चा होण्याची शक्यता आहे. मात्र हट्टीपणा टाळल्यास नातेसंबंध अधिक मजबूत होतील. शिक्षण. वृषभ राशीच्या विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा मेहनतीचा आहे. अभ्यासात सातत्य ठेवल्यास नक्कीच चांगले परिणाम मिळतील. गणित, विज्ञान, अकाउंट्स, व्यवस्थापन किंवा तांत्रिक शिक्षण घेणाऱ्यांना प्रगतीची संधी मिळेल. स्पर्धा परीक्षा किंवा प्रवेश परीक्षेची तयारी करणाऱ्यांनी वेळेचे योग्य नियोजन करावे. आळस आणि मोबाईलचा अतिवापर टाळा. गुरुजनांचा सल्ला यशाच्या दिशेने नेईल. प्रेम व वैवाहिक जीवन. प्रेमसंबंधांमध्ये स्थिरता आणि विश्वास वाढेल. जोडीदारासोबत वेळ घालवण्याची संधी मिळेल, ज्यामुळे नात्यातील जवळीक वाढेल. काही जुन्या गैरसमजांवर शांतपणे चर्चा केल्यास ते सुटू शकतात. अविवाहित व्यक्तींना कुटुंबाच्या माध्यमातून किंवा ओळखीच्या व्यक्तीद्वारे चांगला प्रस्ताव मिळण्याची शक्यता आहे. वैवाहिक जीवनात संयम आणि समजूतदारपणा ठेवल्यास सुखद वातावरण निर्माण होईल. आठवड्याच्या शेवटी भावनिक समाधान मिळेल. उपाय. वृषभ राशीच्या व्यक्तींनी या आठवड्यात सकारात्मक परिणामांसाठी खालील उपाय करावेत. शुक्रवारी देवी लक्ष्मीची पूजा करून पांढरे फूल अर्पण करा. गरजू व्यक्तींना अन्न किंवा दूध, तांदूळ दान करा. शक्य असल्यास पांढऱ्या किंवा फिकट हिरव्या रंगाचे वस्त्र परिधान करा. ओम श्री लक्ष्मी नमः या मंत्राचा रोज 11 वेळा जप करा. घरात स्वच्छता आणि सुवासिक वातावरण ठेवल्यास सकारात्मक ऊर्जा वाढेल. एकूण वृषभ राशीच्या व्यक्तींना 5 ते 11 जानेवारी हा आठवडा स्थैर्य, संयम आणि सकारात्मक बदल देणारा ठरेल. करिअर व व्यवसायामध्ये हळूहळू प्रगती होताना दिसेल आणि तुमच्या मेहनतीला योग्य दाद मिळेल. आर्थिक स्थिती समाधानकारक राहील, मात्र खर्चावर नियंत्रण ठेवणे आवश्यक ठरेल. कौटुंबिक व वैवाहिक जीवनात समजूतदारपणा ठेवल्यास नातेसंबंध अधिक मजबूत होतील. आरोग्याच्या दृष्टीने फार मोठी अडचण नसली तरी मानसिक तणाव टाळणे गरजेचे आहे. एकूणच हा आठवडा विचारपूर्वक निर्णय, संयम आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवल्यास लाभदायक ठरणारा असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.